Hi guys, welcome to my blog. आता आम्ही चाललो आहे माझ्या बहिणीला सोडायला. तर तुम्हाला प्रश्न आला आहे असं कुठे सोडायला? तर माझी बहीण एअर होस्टेसचं करत आहे, तर ते आता ट्रेनिंगला चाललेली आहे. तर आता आपण तिला सोडायला जाणार आहे. मला तर खूपच चांगलं वाटतं जात आहे म्हणून आणि एअर होस्टेसचं करत आहे म्हणून खूप छान वाटतं आहे मला. चला रिॲक्शन बघू सर्वांचे.
चंचल आली तर आली, पण कुठं गेली कुठं?
हे बघा, हे ते आहे एअर होस्टेसचं करत आहे. ते आहे एअर होस्टेसचं करत आहे. ते आता चालली, तिची पूर्ण पॅकिंग वगैरे सुरू आहे. चला तिला विचारू, ती एअर होस्टेस बनत आहे तर काय म्हणजे तुला कसं वाटत आहे? तू एअर होस्टेस बनत आहे तर तुला कसं वाटतं आहे?
बनल्यानंतर सांगते.
आत्ताचं म्हणजे तू ट्रेनिंग वगैरे करायला चालली तर तुला कसं वाटतं आहे? थोडंसं सांग ना, स्पीच दे ना थोडीशी.
नर्वस फील होत आहे.
काऊन?
सगळ्यांपासून दूर चालली म्हणून.
अरे एवढं चांगलं वाटायला पाहिजे नाही, आपण एअर होस्टेस बनत आहे. तिची पूर्ण पॅकिंग वगैरे झालेली आहे. त्याला आपण मग तिला सोडायला जाऊ. सर्व निघालो आहे आम्ही. मी तर नाही जाणार आहे, बट एवढा दुःखीमध्ये मी ब्लॉग बनवत आहे, मला पण चांगलं नाही वाटत आहे. बोल. तर आता पाऊस पण यायला लागला, ॲटो पण आलेला आहे. चला चला चला, चप्पल काढू द्या आमची. जुंगल. चला तिथे भेटू आपण बस स्टॉपवर गेल्याच्या नंतर. Bye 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 bye. मला मावशींनी बोलवलं होतं तर आम्ही आलो आहे. हे बघा इथे पूजा वगैरे पुरं आली. आता मला बोलवलं बघा, पूजा होत आहे.
सुवर्णा मावशी येणार होती ना.
पार्थ, पार्थ हाय कर ना. हाय हाय गाईज मन, हाय गाईज.
हाय गाईज.
हे माझी फ्रेंड पूजा हो रही, पूजा देख लो हमारी एक बार. म्हणून टाकला.
नको ना.
अभी रोकडा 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 रोकडा.
घे ना.
मी पण आहे इथे.
चला चला बाई, याला पार्थ ऑटोत घेऊन जा, मी गाडी घेते.
लवकर पार, कमॉन. जा रे, जा रे, जा रे. आम्ही तिला सोडायला आलेलो आहे सर्व. मावशी पण आलेली आहे. मावशी इमोशनल झाली बघा.
का माहिती हो ना, चांगल्या याच्यासाठी चालले आहे ना, त्याला रडा लागते.
बघा, ते पण इमोशनल झाली.
ती रडत आहे.
बाय बिट्टू.